जिल्ह्यात कोरोनाच्या चौथ्या लाटेत हरिपूर येथील एका वृद्धाचा 8 दिवसांपूर्वी मृत्यू झाला असल्याचा अहवाल गुरुवारी प्राप्त झालाय. या वृद्धाचा अपघात झाला होता. त्याला शस्त्रक्रियेसाठी दाखल केल्यानंतर श्वास घेण्यास त्रास झाला. त्यानंतर 21 डिसेंबर रोजी कोरोना चाचणी करण्यात आली होती. त्यांचा मृत्यू 23 डिसेंबर रोजी झाला असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येते. दरम्यान गुरुवारी जिल्ह्यात कोरोनाचे नव्याने 3 रुग्ण बाधित झाले असून जिल्ह्यातील रुग्णसंख्या 14वर पोहोचली आहे. राज्यात कोरोनाने पुन्हा डोकं वर काढले. जिल्ह्यात देखील कोरोनाचे रुग्ण आढळून येतात. त्यामुळे आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. जिल्ह्यात प्रथम विश्रामबागमधील दाम्पत्याला कोरोनाची लागण झाली होती. त्यानंतर miraj त 2 रुग्ण आढळले. त्यानंतर कडेगाव आणि इतर ठिकाणी रुग्ण आढळून आलेत. गुरुवारी शासकीय रुग्णालयात 2 तर महापालिकेच्या प्राथमिक आरोग्य केंद्र क्रमांक 3 मध्ये 1 रुग्ण आढळलाय. त्यामुळे जिल्ह्यातील सक्रिय रुग्णांची संख्या 14वर गेली आहे. दरम्यान कोरोनामुळे बुधवारी एका रुग्णाचा मृत्यू झाला असल्याचा अहवाल jilha प्रशासनाला आलाय. गुडघ्याला बाशिंग बांधलेल्यांनी इकडनं पाणी आणतो तिकडनं पाणी आणतो म्हणून जनतेची दिशाभूल करू नये असा इशारा आमदार विक्रमसिंग सावंत यांनी दिलाय. विरोधकांनी अजून कोणासोबत लग्न केलं आहे हे जाहीर नाही, मात्र केवळ फोटो आणून मी पाणी आणले म्हणून सांगणं अशी नौटंकी सुरू आहे. या तालुक्यातील जनता सुज्ञ आहे, त्यांच्या नौटंकीला जनता कदापिही भीक घालणार नाही. त्यांनी प्रथम कोणाबरोबर लग्न केलं आहे हे जाहीर करावं असा उपरोधिक टोला आमदार विक्रमसिंग सावंत यांनी लगावलाय. विक्रम सावंत म्हणाले, जत विधानसभा क्षेत्रातील जनतेला आश्वासित केल्याप्रमाणे गेल्या 4 वर्षात तालुक्यातील विविध प्रश्नांना न्याय देता आलाय. विशेषतः पाण्याच्या प्रश्नावर आजवरच्या सर्वच अधिवेशनात सतत या भागाचा विषय सभागृहात लावून धरला. याचे फलित म्हणूनच आज मूळ म्हैसाळ योजना अंतिम टप्प्यात येते. शेवटच्या टप्प्यांपर्यंत पाणी पोहोचले. आता उर्वरित 64 गावांसाठी राबवण्यात येणारी विस्तारित योजनाही गतीने करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. तोवर कर्नाटककडे शिल्लक असणारं पाणी जत तालुक्याला तुपची योजनेतून देण्याच्या मागणीला आता यश आलंय. या संदर्भात उद्या मुंबईत बैठक होत असून चालू आवर्तनात कर्नाटकातून पूर्व भागात पाणी आणू असा ठाम विश्वास आमदार विक्रमसिंग सावंत यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केला. सांगलीसह जिल्ह्यातील शेकडो कलाकार वर्षानुवर्षे कलेची जोपासना करत आहेत, मात्र राज्य शासन कलाकारांना तुटपुंजे मानधन देत आहे. सदरचं मानधन हे गेल्या काही महिन्यांपासून थकलंय. त्याचबरोबर जिल्ह्याच्या मानधन कमिटीवर पालकमंत्र्यांनी बोगस कलाकार नेमल्याच्या निषेधार्थ कलाकारांनी jilhadhikari कार्यालयासमोर आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. जिल्ह्यात अनेक कलाकार तुटपुंच्या मानधनावर कलेची जोपासना करतायत, मात्र त्यांची शासन दरबारी दखल घेतली जात नाही. राज्य शासनाकडून कलाकारांना देण्यात येणारं मानधन गेल्या काही महिन्यांपासून रखडलंय. सदरचं मानधन हे त्वरित देण्यात यावं. होलार समाजाच्या जातीच्या दाखल्याची 1950 पूर्वीचा पुरावा अनेकांकडे नसल्याने दाखले करण्यास मोठ्या अडचणी येत आहेत. यावर शासनाने तोडगा काढावा. त्याचबरोबर जिल्हानिहाय वृद्ध साहित्यिक कलाकार यांच्या मानधन कमिटीमध्ये पालकमंत्र्यांनी अनेक लोकांची बोगस पद्धतीने नियुक्ती केली आहे, ती नियुक्ती तातडीने रद्द करण्यात यावी यांसह अन्य मागण्यांसह जिल्ह्यातील कलाकारांनी सांगलीच्या jilhadhikari कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. अल्पवयीन मुलीवर मिरजेतील विविध ठिकाणी अत्याचार करणाऱ्या नराधमास न्यायालयाने 22 वर्षांच्या सक्षम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. वासुदेव उर्फ रोहित दादासो चव्हाण असं शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. जादासह jilha व सत्र न्यायाधीश DS Hatrote यांनी सदरची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान पीडिता ही अज्ञान असल्याने तिला jilha विधी सेवा समितीकडे नुकसान भरपाई देण्याबाबत आदेश पारित केले आहेत. या कामी सरकार पक्षातर्फे अतिरिक्त jilha सरकारी वकील अनिल कुमार कुलकर्णी यांनी काम पाहिले. आरोपी वासुदेव उर्फ रोहित चव्हाण हा मूळचा माधवनगर येथील असून तो मिरजेतील समतानगरमध्ये राहत होता. चव्हाण याने पीडिता ही अल्पवयीन तसेच आपली नातेवाईक आहे याची माहिती असताना तिच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन दिनांक 1 फेब्रुवारी 2021 ते 20 मार्च 2021 या कालावधीत समतानगर येथील भाड्याच्या खोलीत, ख्वाजा वस्ती येथील आरोपीच्या बहिणीच्या घरी आणि माणिकनगर येथील रेल्वेच्या पडक्या खोलीमध्ये वेळोवेळी अत्याचार केले. पीडिताच्या आजीला आणि वडिलांना ठार मारण्याची धमकी देऊन वारंवार जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर या दुष्कृत्याची माहिती मिळताच पीडिताच्या आजीने मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर आरोपी रोहित चव्हाणवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती PC Babar यांनी केला. यासाठी त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा, पीडित मुलीचा, पीडित मुलीच्या आजीचा, पंच आणि डॉक्टरांचा जबाब नोंदवला आणि इतर तपास टिप्पणी नोंदवून jilha न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले. सदर कामाची सरकार पक्षातर्फे एकूण 12 साक्षीदार तपासण्यात आले. सदर साक्षी पुराव्यांच्या आधारे न्यायाधीश DS Hatrote यांनी संशयित वासुदेव उर्फ रोहित चव्हाण याला 22 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. कर्नाटकसह जिल्ह्यातील मोटारसायकल चोरणाऱ्या चोरट्यांच्या कवठेमहांकाळ पोलिसांनी मुसक्या आवळत अट्टल गुन्हेगारांना अटक केली. त्यांच्याकडून चोरीतील 2,20,000 रुपये किमतीच्या 11 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. राहुल पोपट कदम आणि अमित राम कदम अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला माहिती मिळाली की दोघे संशयित अग्रण धुळगाव येथे यल्लमा यात्रेत येणार असल्याची माहिती मिळाली. त्यावेळी त्यांना पकडून चौकशी केली असता या दोघांनी मोटारसायकल चोरीची कबुली दिली आहे. सदर 2 आरोपींना अटक करून चौकशी केली असता त्यांनी 11 मोटारसायकली चोरल्याचं कबूल केलंय. कवठेमहांकाळ पोलिसांनी तब्बल 11 मोटारसायकल जप्त केल्या आहेत. कर्नाटक राज्यातील विजापूर येथील महात्मा गांधी सर्कल पोलीस ठाणे, कवठेमहांकाळ पोलीस ठाणे, विश्रामबाग, sangli पोलीस ठाणे आणि कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आलेत.
अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या मानधनात वाढ करण्यासह इतर प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने मागील 25 दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन करण्यात येते. सरकारकडून दखल घेतली जात नसल्याने आज jilhadhikari कार्यालयासमोर कडक लक्ष्मी आणि पोतराजच्या भूमिकेत आंदोलन करत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी चापकाचे फटके मारून घेत आपली व्यथा कर्मचाऱ्यांनी मांडली आहे. मागील काही दिवसांपासून अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे. आपल्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने jilhadhikari कार्यालयासमोर कडक लक्ष्मी आणि पोतराजच्या भूमिकेत आंदोलन करत सरकारचा निषेध केलाय. शासकीय कर्मचारी म्हणून कर्मचाऱ्यांची घोषणा करून वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधीचा लाभ घ्यावा, सेविकांना दरमहा 26,000 आणि मदतनीसांना 20,000 रुपये द्यावे, महागाई निर्देशकानुसार 6 महिन्यांनी मानधनात वाढ करावी, महापालिकेच्या हद्दीत जागेचे निकष शिथिल करून अंगणवाड्यांसाठी 5,000 ते 8,000 भाडं मंजूर करावं, नवीन मोबाईल द्यावा, मिनी अंगणवाड्यांचे रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करावे, प्राथमिक शाळेनुसार रजा सुट्टी द्यावी अशा विविध मागण्या करण्यात आल्या. jilhadhikari कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी कडक लक्ष्मीच्या वेशभूषेत येऊन डोक्यावर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह संबंधित मंत्री, विभागाच्या अधिकाऱ्यांची नावे लिहून कागदी घरं ठेवून घोषणाबाजी करण्यात आली. गेल्या 25 दिवसांपासून आंदोलन सुरू असून सरकारने याची कोणतीही दखल घेतली नाही, त्यामुळे यापुढे आंदोलनाची तीव्रता वाढणार असल्याचा इशारा यावेळी अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांनी दिलाय. ऊसाच्या गळीत हंगामासाठी ऊस तोडणी मजूर आणि मुकादम पुरवण्याचे आमिष दाखवून miraj तालुक्यातील समडोळी येथील शेतकऱ्याची 4,50,000ची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर फसवणुकीची घटना ही सन 2016 ते 2017 या कालावधीत समडोळी येथे घडली. या प्रकरणी किरण श्रीपाल चव्हाण यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या संभाजी बिरू डोंबाळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी चव्हाण यांना संशयित संभाजी डोंबाळे यांनी 2016 ते 2017 या ऊस गळीत हंगामासाठी पहिला राहिलेले 5,24,000 रुपये आणि त्यानंतर 4,13,000 रुपये रोखीने दिले. या एक वर्षाच्या गळीत हंगामासाठी एकूण 9,37,739 रुपये दिले. त्यामधून सदर हंगामामध्ये संभाजी डोंबाळे आणि त्यांच्याकडील ऊस तोड कामगारांनी काम करून त्यांच्याकडील 4,87,739 रुपयांची परतफेड केली. त्यानंतर पुढील ऊस गळीत हंगामासाठी मुकादम डोंबाळे यांनी ऊस तोडण्यासाठी कामगार पुरवले नाहीत. उर्वरित 4,50,000 रुपये परतही दिले नाहीत. उर्वरित पैशांसाठी चव्हाण यांनी विचारणा केली असता त्याने देण्यास टाळाटाळ केली. आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच चव्हाण यांनी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित संभाजी डोंबाळे याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.